श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि हा अनुभव जो कोणी ऐकत असेल तो खरंच खूप भाग्यवान आहे. कदाचित स्वामींना देखील तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल करायचा असेल त्यासाठी स्वामींनी हा अनुभव तुमच्यासमोर आणलेला आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव आणि लाईव्ह सेवा आपल्या चॅनलवरती रोज होत असते. आणि तुम्हाला देखील आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर दिलेल्या लिंकवरती जॉईन व्हा. तुम्हाला असेच स्वामींचे अनुभव असतील, तुम्ही मला ते तिथे ग्रुपवरती पाठवा, मी तुमचा अनुभव असाच पद्धतीने इथे सांगितला जाईल. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. मी स्वामींच्या सेवेमध्ये दोन हजार दहापासनं आलेली आहे. ती कशी आले हे सांगायला मला खूप आनंद वाटेल. स्वामी भक्तांनो, स्वामी काय, स्वामींची सेवा काय याविषयी मला काही एक माहीत नव्हतं. अगोदर जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आलेले होते, जेव्हा मी स्कूलमध्ये होते तेव्हा, पण नंतर विसर पडला. ती छोटी बुद्धी असते त्यावेळेस मी काही एवढं लक्ष दिलं नाही. पण ज्यावेळेस आयुष्यामध्ये खूप साऱ्या समस्या निर्माण झाल्या त्यावेळेस स्वामींची मला आठवण झाली. कारण आमचे जे सर होते ते स्वामींचे सेवेकरी होते. ते आम्हाला स्वामींची दर गुरुवारी आरती करून घेत असायचे. तेव्हा स्वामींनी माझा हात धरला होता. म्हणतात ना, ज्या घेती हाती न सोडती स्वामी, असं म्हणतात ना, स्वामींनी ज्याचा हात धरला आहे स्वामी त्याचा हात कधीही सोडत नाही. स्वामींनी तेव्हापासूनच माझा हात धरलेला होता, पण मला ते कळालं नव्हतं. योग्य वेळ जेव्हा येते तेव्हा स्वामी आयुष्यात प्रवेश करतात. आयुष्यामध्ये खूप वादळ निर्माण झालेलं होतं, इतक्या अडचणी होत्या, इतके दुःख होते, तर त्या दुःखाला सामोरं जाताना कुठेतरी मार्ग मिळेल या हेतूने मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेली होती. ती माझ्या बहिणी थ्रू आलेली होती. ती मला खूप दिवसाची सांगायची, पण तिच्यावरती मी कधी विश्वास ठेवला नाही आणि मला देवाचं करायचं फार कंटाळा होता, हे तुम्हाला मी सांगते. मला फार कंटाळा यायचा, त्यामुळे मी त्याच्याकडे एवढं कधी लक्षच दिलं नाही. पण आयुष्यात एवढं दुःखमय झालं की मला दुसरा पर्यायच माझ्यापुढे शिल्लक राहिला नाही स्वामींशिवाय. मी स्वामींना घरी आणलं, स्वामींची सेवा सुरू झाली.
जेव्हापासून स्वामींना घरी आणलं, स्वामींची सेवा सुरू झाली, तेव्हापासून अडचणी कमी व्हायच्या, त्रास कमी व्हायचा, तर त्रास आणखी वाढू लागला. घरामध्ये आणखी भांडणं हे सुरू झाले, प्रचंड वादविवाद होऊ लागला. मी जेव्हा स्वामींची सेवा करायला बसायचे तेव्हा सासू सासरे मला प्रचंड त्रास द्यायचे. आता ह्या बुवाची सेवा करायची, आता ह्या बुवा पुढं जाऊन बसणार, काम कोण करणार, हिचा बाप करणार का, असं इथपर्यंत मला ते बोलणे ऐकावे लागायचे. त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं, खूप म्हणजे खूप रडायला यायचं. मी खूप रडायचे. कंटाळून मी ती सेवा पुन्हा एकदा सोडून दिली. मी महाराजांचं करायचं पुन्हा सोडून दिलं, कारण खूप ते बोलायचे मला, ते बोलणं मला सहनच होत नसायचं. रोज आमचा सकाळी भांडणापासूनच सुरुवात व्हायची. खूप मानसिक त्रास, खूप डिप्रेशन इतकं होतं ना की काय करावं तेच कळत नव्हतं. दोन मुलंही झालेले होते, एक मुलगा एक मुलगी. माझे मिस्टर माझ्याकडनं नव्हते, पूर्णपणे आईवडिलांकडून होते. ते तिघं एकत्र व्हायचे आणि मी एकटी पडायचे. काय करावं तेच कळत नव्हतं. आईवडिलांची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे तिकडेही जाऊ वाटत नसायचं. त्यांना नको माझ्यामुळे टेन्शन. माझ्या आईला बी पीचा त्रास, तिला जर काही झालं तर मी काय करू, या यांनी मी ती सहन करत होती. आणि आमच्या घरातील देवपूजा कधीतरी महिन्यातून एकदा माझे सासरे करत असायचे. रोज देवाला देवपूजा देखील करत नसायची. आपण पाच दहा मिनटं जरी बसलं देवापुढे तरी त्यांचं लगेच सुरू होत असायचं. त्यामुळे मला तो खूप माझा त्रास हो झालता. कंटाळून कंटाळून एकदा मी आमच्यामध्ये प्रचंड भांडणं झाले, खूप भांडणं झाले. मी कंटाळून रागाने माझे दोन्ही मुलं घेतले आणि माझ्या माहेरी आले. ज्यावेळेस माहेरी आले त्यानंतर काय करावं तेच कळत नव्हतं. खूप टेन्शन होतं. आईलाही खूप टेन्शन आलं, वडिलांनाही टेन्शन आलं. सर्वजण टेन्शन घेऊ लागले की आता कसं होणार. त्यांचे फोन वगैरे मला रोज यायचे, पण मी फोन अजिबात उचलत नव्हती. त्यांचे फोन, मला त्यांच्याशी बोलण्याची इच्छाच राहिली नव्हती. माझं पूर्ण मन त्यांच्यावरून उठलं होतं असं म्हणायला देखील हरकत नाही, कारण खूप त्रास त्यांनी मला दिलेला होता. ज्या नवऱ्याच्या आधारावरती आपण तिथे जातो तोच जर आपली साथ देत नसेल, आपलं काही ऐकत नसेल, आपल्यालाच मारहाण करत असेल, आपल्यालाच टॉर्चर करत असेल, तर त्याचा काय उपयोग आहे आणि काय करावं आपण, हा खूप मोठा प्रश्न होता. मग मी तेव्हा जेव्हा माझ्या आईकडे आले तेव्हा पुन्हा एकदा स्वामींच्या सेवेला लागले, कारण मला माझ्या मुलांकडे बघून तरी हा संसार करायचा होता. दोन मुलं होते सोन्यासारखी, खूप छान मुलं. माझे मुलं म्हणायचे, आई तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, आम्ही आहोत तुझ्यासोबत, असे ते म्हणायचे. त्यावेळेस कुठेतरी आधार वाटायचा आणि डोळ्यातून अश्रू येत असायचे. त्यांच्याकडे बघून वाटायचं की काय करावं म्हणून. आणि मग त्याच वेळेस स्वामींचं निवेदन हे कोणीच ओळखू शकत नाही. स्वामींनी असं निवेदन केलं की आम्हाला अक्कलकोटला स्वामींनी बोलवलं. मी अक्कलकोटला माझ्या मुलांना घेऊन गेले. आम्ही सर्वजण बसनी गेलो. अक्कलकोट येथे पोचलो. तिथे आम्ही भक्तनिवासला थांबलो. त्यानंतर महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. तिथे गेल्यानंतर मला रडूच आवरत नव्हतं. प्रत्येक क्षण आठवत होता. महाराजांना सर्व काही मी सांगत होते. श्रीफळ घेतलं, खडीसाखर घेतली, त्यानंतर दक्षिणा ठेवली. आपली जे काही मनातील असेल ते तिथं सांगितल्यानंतर महाराज ते दुःख निवारण करतात असं मी ऐकलेलं होतं. म्हणून जे काही माझं दुःख होतं ते सर्व काही त्या श्रीफळामध्ये मी सांगितलं, महाराजांच्या चरणी ते अर्पण केलं. त्यानंतर आम्ही तिथून आलो, घरी आलो. त्यानंतर माझी सेवा सुरू झाली. मी आता संकल्पित दुर्गा सप्तशतीचे अठ्ठावीस पाठ सुरू केले आणि मला तीन गुरुचरित्र पारायण सांगितले होतं, कारण आम्ही प्रदीपदादांच्या मठामध्ये गेलो होतो. प्रदीपदादांच्या मठात गेलो, तिथे जाऊन आम्ही प्रश्नोत्तर सेवा घेतली होती. आम्हाला तिथे एक दिवस मुक्काम करावा लागला, कारण प्रचंड गर्दी होती, इतकी गर्दी होती. या गर्दीमध्ये आमचा नंबर लागणं खूप मुश्किल होतं. पण दुसऱ्या दिवशी मुश्किलीने दुपारी आमचा नंबर लागला. त्यांनी मला दुर्गा सप्तशतीचे पाठ दिले. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करायला सांगितलं, घोरकष्ट मुद्दरम स्तोत्र, स्वामीचरित्र आणि वेगवेगळे तोडगे देखील मला करायला त्यांनी सांगितले. ते तोडगे केले. त्यानंतर मी या सेवा करायला सुरुवात केली. सुरुवातीला मला खूप आळस यायचा, खूप कंटाळा यायचा, करू वाटत नव्हतं. पण मुलं समोर आले की ते करावंसं वाटायचं, कारण मला त्यांचं पूर्ण चेंजेस करायचे होते आणि त्यांनी मला तिथून लांब घेऊन जावं एवढी माझी खूप इच्छा होती की त्यामध्ये मी जर गेली तर पुन्हा तेच चालू होणार आहे, कारण त्यांच्यामध्ये बदल होणं हे अशक्य होतं, बदल होऊ शकत नव्हता हे मला माहीत होतं. मग मी जवळपास सहा महिने माझ्या आईकडे राहिले. या सहा महिन्यामध्ये मी एवढी स्वामींची सेवा केली, एवढी केली की मी प्रत्येक श्वासासोबत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करत होते. तिथेही खूप कष्ट होते, तिथेही काम होतं. मी अक्षरशः मोलमजुरी करत होते, मोलमजुरी करायची, पण पहाटे तीन वाजता उठायची, महाराजांचं नामस्मरण सुरू करायचे, सेवा ज्या काही दिल्या होत्या ते पारायण वगैरे त्या करायची आणि अकरा वाजता आम्ही मोलमजुरीच्या कामाला मी माझ्या आईसोबत जाऊ लागलेली होती. कारण आपला उदरनिर्वाह करायचा, आपल्याबरोबर आपल्या मुलांचाही करायचा, तर आपल्याला देखील तिथे पण काम करावं लागणारच आहे. बसून आपल्याला कसं चालेल, मुलांसाठी मी ते करत होती. एकच इच्छा होती की माझ्या मुलांनीही चांगल्या स्कूलमध्ये जावं, त्यांच्यावरती चांगले संस्कार पडावे आणि त्यांनाही आईवडिलांचं दोघांचंही प्रेम मिळावं, एवढीच माझी खूप मनापासून इच्छा होती. एवढंच मी स्वामींना मागत होते. सहा महिन्याचा काल पलटून गेला स्वामी भक्तांनो. त्यानंतर माझ्या सेवा ह्या जवळपास कंप्लीट होत आलेल्या होत्या. माझ्या सेवा कंप्लीट झाल्या आणि अचानक माझ्या मिस्टरांचा मला फोन आला. आता फोन आल्यानंतर <clears throat> अगोदर येत होते पण मी रिसीव्ह करत नव्हते आणि त्या दिवशी फोन आला, खूप फोन आले म्हणून मी रिसीव्ह केला. तर ते म्हटले की तुला यायचं आहे का नाही? तर मी म्हटलं मला यायचं आहे, मलाही नांदायचं आहे, मलाही संसार करायचा आहे, पण मी पुन्हा तो त्रास सहन करणार नाही असं मी त्यांना बोलली. तर ते म्हटले मला मुलांची खूप आठवण येऊ लागली आहे. एवढ्या दिवसाचा जो व्यक्ती होता त्याला मुलांचं काहीच घेणं देणं नव्हतं, तो आज म्हणत होता की मला मुलांची आठवण येत आहे, मी तुम्हाला घ्यायला येत आहे. हे ऐकल्यानंतर माझ्या कानावरती विश्वास बसत नव्हता की हे खरं आहे का म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही घ्यायला या. आणि मग ते घ्यायला आले आणि आम्ही जाण्याचं ठरवलं. माझी आई खूप घाबरत होती की आता पुन्हा तेच होईल की नको जाऊ म्हणून असं म्हणत होती. पण आईला म्हटलं स्वामींवरती विश्वास ठेव, स्वामी आहे.
सर्व काही व्यवस्थित होईल. पण आईला काही विश्वास नव्हता. आई म्हटली नाही, त्यांना सर्वांना आपण बो बोलून घेऊ, सर्वांची मिटिंग घेऊ, सर्वांमध्ये त्यांना बोलून घेऊ, त्यांच्या तोंडातून वधून घेऊ, त्यानंतर तू जायचं असं म्हटलं. मग मिटिंग ठरवली, सर्वजण आले. तिथे आल्यानंतर खूप सारे चर्चा झाली. सर्वांनी खूप त्यांनाही बोलले, मलाही बोलले, कारण दोन्हीकडून चुका असतात असं म्हटले. मीही त्यावेळेस त्यांचे बोलणे खाल्ले आणि मग त्यांनी देखील त्यांच्या चुका मान्य केल्या. पण माझे सासू सासरे बदलणार नाही हे मला माहीत होतं आणि महाराजांना एकच विनंती होती की त्यांनी तिथून लांब जावं. मग सर्वजण म्हणू लागले की तुम्ही एक काम करा, थोडे दिवस तुम्ही सेपरेट राहा आणि तुमचं जमतं की नाही बघा आणि त्यानंतर मग जर नाही जमलं तर पुन्हा तुम्ही एकत्र व्हा असं म्हटले. त्यानंतर मग माझ्या मिस्टरांनी ते मान्य केलं आणि गावामध्ये मुलांची शाळा नसल्यामुळे व्यवस्थित मग आम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहण्यासाठी गेलो. तिथे गेलो तो खाण्यापुरतं सामान वगैरे घेऊन गेलो. फार काही सामान नेलं नाही, कारण थोडेच दिवस दिले होते. आणि माझे मिस्टर देखील अगोदर पंधरा दिवस छान राहिले, पण पुन्हा तेच सुरू झालं. माझ्याशी भांडू लागले, तू माझ्या आईवडिलांपासून मला लांब केलं, मग माझ्या आईवडिलांचा माझ्यावर किती जीव आहे, ते किती रडत आहेत, त्यांना त्रास देणं हे चांगलं नाही. तू काय त्या स्वामींची सेवा करते, त्यांच्यापुढे बसते, सेवा करते आणि त्यांना त्रास देते, तुझी सेवा त्यांच्यापर्यंत कशी पोचेन तू जर माझ्या आईवडिलांना त्रास दिला तर, असे ते मला बोलायचे. पण मी काहीच बोलत नसायची. आमच्या इथे पुन्हा भांडणं होऊ लागले. मग मी महाराजांची सेवा आणखी वाढवली. आता मला सेवा कशी करायची, सेवेमध्ये मन लागलेलं होतं, त्यामुळे माझी सेवा आणखी वाढली होती. मी त्यांना मोबाईलवरती बघून बघून रुद्राचं तीर्थ कसं बनवायचं हे बघितलं आणि मोबाईलवरतीच मी रुद्राचं तीर्थ बनवू लागली. रोज तारक मंत्राचं तीर्थ मी त्यांना देऊ लागली, रुद्राचं तीर्थ देऊ लागली. असं करता करता एक वर्ष पलटून गेलं. एक वर्षामध्ये हळूहळू मला बदल दिसू लागला. जे मिस्टर मला विचारत नव्हते, खूप भांडण करायचे, आज ते माझी काळजी घेऊ लागले होते, मला विचारू लागले होते, मुलांकडेही बघत होते. मुलांमध्ये त्यांचा फार जीव होता आणि आम्हाला जो काळ दिलेला होता तो काळ पलटून गेला होता. पण महाराजांच्या कृपेने ते म्हटलेच नाही की आपला वेळ संपलेली आहे, की आपल्याला पुन्हा जायचं घरी, असं कधी म्हटलेच नाही. मी कारण सेवा खूप वाढवली होती. मी अक्षरशः झोपतच नसायची. झोपले तरी महाराजांचा मंत्र चालू असायचा, कारण मला खूप भीती वाटायची की कदाचित हा व्यक्ती मला पुन्हा त्याच नरकामध्ये घेऊन जाईल, खूप त्रास आहे तिथे असं वाटायचं. महाराजांना मी म्हणायचे की माझ्याकडून चुकत असेल, मीही चुकत असेल, मी तिथून लांब आले, पण तुम्हालाच माहीत होतं माझ्या आत्म्याला किती त्रास होता, किती प्रचंड वेदना होत्या. माझा त्रास तुम्हीच बघत होते, दुसरं कोणीच नाही, कारण माझ्याजवळ तुम्हीच होते, बाकी कोणीच नाही, असं मी सांगायची. जर माझ्यासाठी ते योग्य असेल तर तुम्ही मला तिथे घेऊन जा, असंही मी म्हणत होती. पण स्वामींना माहीत होतं ते माझ्यासाठी योग्य नाही आणि स्वामींनी मला तिथे घेऊन गेले नाही. आज देखील मिस्टरांमध्ये थोडेफार हे आहे, पण जे शंभर टक्के होते पन्नास टक्के फरक माझ्या मिस्टरांमध्ये या सेवेने पडलेला आहे. मी रोज तु तीर्थ बनवल्याशिवाय झोपतच नाही त्यांना दिल्याशिवाय. पण त्यांना सांगत नाही की मी तीर्थ देते की काय करते. ते जेव्हा ऑफिसला जातात तेव्हा माझी सेवा सुरू होते. त्यांच्यासमोर मी काहीच करत नाही. पहाटे उठून मी करते तीर्थ, पहाटेच बनवते, म्हणजे सकाळी ते पिऊन जातात. कारण त्यांनी पाणी वगैरे मागितलं, चहा मागितला तर त्याच्याच बनवते, पाणीही त्यांना तेच देते, दुसरं पिण्यासाठी देतच नाही. भाजीमध्ये तेच टाकते, म्हणजे भाजी त्यांची खाल्ली जाते. मी ती भाजी कधीही फेकू देत नाही, कारण मला माहीत आहे त्यामध्ये अमृत आहे म्हणून. महाराजांचं तारक मंत्रच तीर्थ म्हणजे अमृत आहे. पन्नास टक्के फरक पडलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे, आणखी पन्नास टक्के जो बदल आहे तोही होणार आहे, पण त्याला वेळ लागेल, संयम लागेल. कारण जे काही माझ्या आयुष्यात घडत आहे ते मागच्या जन्मीचं माझं कर्म असेल त्यामुळे घडत आहे. पण स्वामी कृपेने माझं जे नशीब होतं ते जवळपास बदललेलं आहे. मला ही प्रेरणा एकदा एकच मिळाली की हा अनुभव सांगण्याची, कारण माझ्या असंख्य ताई बहिणी याच परिस्थितीमधून आज जात आहे. जे मी सोसलं आहे त्याच परिस्थितीत त्या आहे आणि त्या देखील तेच सोसत आहे. पण माझं एकच सांगायचं हे उद्देश आहे, तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची मनोभावे सेवा करत राहा, तुमचे देखील प्रश्न महाराज सोडवतील, तुम्हाचाही संसार सुखी होईल. कारण प्रत्येक स्त्रीला एवढीच इच्छा असते की तिचा संसार हा सुखी असावा, तिच्या मुलांना सर्व सुख मिळावं, एवढंच एका आईची ही कळकळून तळमळ असते. जशी माझी होती तशीच माझ्या आई बहिणींची आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं सारखं सर्व काही व्यवस्थित होईल. स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, सेवा करत राहा. जसं माझं जीवन सुखी झालं तसं तुमचं देखील स्वामी महाराज करो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्वांनी स्वामींची सेवा करावी. मलाही स्वामींनी त्यांच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी कधीही देऊ नये एवढीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती शिकून जाणारा हा अनुभव आहे. धैर्य, संयम जर ठेवलं तर सर्व काही आपल्या मनासारखं होतं. फक्त तेवढा विश्वास, श्रद्धा, भाव आणि संयम हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की आपल्या कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा स्वामींच्या दिव्य अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.